जलजीवन मिशन या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेला कोलदांडा घालून शासनाबरोबरच जनतेची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या माळी या ठेकेदाराला व त्याच्या गॉडफादरला फसवणुकीच्या गुन्ह्याखाली अटक करून त्यांची संपत्ती जप्त करण्याबरोबरच एकूण या ठेका घेतलेल्या कारभाराची चौकशी करण्याची मागणी अनेक गावांमधून होत असतानाच आता मिरज तालुक्यात राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या खंडेराजुरीसारख्या महत्त्वाच्या गावात माळी यांनी गावातील सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत टक्केवारीच्या कारणास्तव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जलजीवन मिशन योजना निकृष्ट दर्जाचे काम सुरू करून ती लगेचच बंद पाडल्याने त्या योजनेचे काम तातडीने सुरू करण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या नऊ ऑगस्ट या क्रांती दिनापासून खंडेराजुरीच्या ब्रह्मनाथ मंदिरासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा भारतीय जनता पार्टीचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकरराव भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला आहे. याबाबत बोलताना त्यांनी सांगितले.
पंतप्रधान मोदी साहेबांच्या संकल्पनेतून आपल्या देशामध्ये गोरगरीब जनतेला जिथं झोपडपट्टी, जिथं अतिशय छोटी वस्ती असत्या, स्वच्छ पाणी मिळण्यासाठी मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही जी जलजीवन मिशन निघालं, माझ्या गरीबातल्या गरीब लोकांना सुद्धा स्वच्छ पाणी मिळावं यासाठी निघालं. मी अनेक भागात फिरतोय, पण अतिशय दुःख वाटतंय की अतिशय राजकीय ह्याच्यामध्ये आमचं गाव संवेदनशील असून या गावामधील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमच्या गावात भरपूर नेते होऊन या अगोदर गेले. स्वर्गीय विठ्ठलअण्णा पाटील, बाळासाहेब पाटील खंडेराजुरीकर, अनेक नेत्यांनी या गावाचा विकास व्हावा यासाठी झगडलं आणि या गावाला सर्वांच्या गावाच्या बरोबरीचा दर्जा देण्यासाठी त्यांनी काम केलं. पण सध्या दोन वर्ष झाली जलजीवन मिशन सारखी एक महत्वाकांक्षी योजना आमच्या गावात राबवत असताना अनेक अडथळे, अनेक हेतून हे काम कॉन्ट्रॅक्टर, अधिक पदाधिकारी गावातील ग्रामपंचायतचे यांच्या माध्यमातून अनेक अडथळे येण्याचं, यांच्यातलं खरी गंमत काय आहे हेच कळत नाही. का चिरमुऱ्यासाठी भांडाल्यात का काय करल्यात हे मला अजून पण कळेना. त्यासाठी गेली सहा महिने काम बंद आहे. याचं आम्हाला कुठंतरी हे वाटलं, कारण गेली दहा दोन हजार आठ पासून गावचा विकास करण्यासाठी आपले पालकमंत्री सुरेश खाडे यांनी वेळोवेळी गावाला सांगितले की मला गाव मागणी मुक्त करायचं आहे, जे जे लागेल ते तुम्ही मला सांगा फक्त. पण आता मला असं वाटायला लागलंय की मागणी मुक्त करत असताना काही पदाधिकाऱ्यांच्या मागणीसाठी हे माझं महत्वाचं काम माझ्या गरीब जनतेला पाणी पिण्यासाठी राहिलंय का, हा प्रश्न निर्माण झालाय. मी आता एकच सांगतोय की सामाजिक काम करणारे गावातील अनेक पुढारी यांनी पुढे येऊन ही योजना अतिशय मार्गी लावणे गरजेचं आहे. मला एकच दुःख वाटतंय की अनेकांनी जसं तुम्ही झटताय ग्रामपंचायत अमुक या गटाची आली पाहिजे ह्याच्यासाठी झटताय, ती नेते मंडळी कुठे गेली, आता ही काम बंद पडले, कोण येणार आहे पुढं? तुम्ही जे निवडून दिले त्यांच्या पाठीमागे ठाम राहून हे काम पूर्ण करणं गरजेचं आहे. का एकमेकाची जिरवायसाठी हे काम नाही, हे माझ्या गरीब जनतेसाठी पाण्याचं महत्वाचं काम आहे. हे पूर्ण करणं तुम्हाला जर जमत नाही तर तुम्ही इथं पुढे इथं कॉन्ट्रॅक्टर असू दे, पदाधिकारी असू द्यात, झालं तर जिल्हा परिषदचे अधिकारी असू देत, तुम्ही कुठेतरी एकत्र येऊन, मी अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की पालकमंत्री, जिल्हा परिषदचे अधिकारी, ह्या काम बघणारे अधिकारी, आपले पदाधिकारी एकत्र येऊन मिटूया, पण एकही माणूस पुढे येऊन तयार नाही. ह्यांना ह्या गावचं देणं घेणं अजिबात काय विकासाचं नाही, फक्त यासनी सत्ता भोगायची, सत्ता कुणाच्या काम करणाऱ्या माणसाच्या ताब्यात द्यायची नाही, जी आपला ऐकतात त्यांच्याच का ताब्यात द्यायची. ह्यासाठी सगळ्यांचं गोडगम बंगाल आहे. पण मी एक सांगतो आता की जर हे काम ताबडतोब जास्तीत जास्त लवकर जर नाही पूर्ण झालं, स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्वाचा दिवस नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे, त्या नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी.
क्रांती दिन क्रांती दिन.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.